ॐ राम कृष्ण हरि.
नमितो योगी थोर विरागी तत्वज्ञानी संत, तो सत्कविवर परात्पर गुरु ज्ञानदेव भगवंत. श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या श्रीचरणी तसेच स्वामी स्वरूपानंदांच्या श्रीचरणी साष्टांग दंडवत करून अभंग ज्ञानेश्वरीच्या 10व्या अध्यायाच्या अभ्यासाला आज आपण प्रारंभ करूया. आपल्याला माहिती आहे की श्री ज्ञानेश्वरी या ग्रंथामध्ये एकूण 18 अध्याय आहेत आणि या 18 अध्यायामधला अर्धा भाग हा 9व्या अध्यायाबरोबर पूर्ण होतो. थोडक्यामध्ये 10वा अध्यायाचा प्रारंभ म्हणजे ज्ञानेश्वरी या ग्रंथाचा मध्य आहे. आपल्याकडे अशी पद्धत आहे की ज्याप्रमाणे ग्रंथ सुरू होतो त्यावेळेला मंगलाचरण करावं, तसंच ग्रंथाच्या मध्यभागी सुद्धा म्हणजे ग्रंथाचा अर्धा भाग पूर्ण झाल्यावर सुद्धा मंगलाचरण करावं आणि ग्रंथ समाप्तीकडे गेल्यानंतर पुन्हा एकदा मंगलाचरण करावं. श्री ज्ञानेश्वर माऊलींनी ही प्रथा आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये पाळल्याचं आपल्याला दिसतं. अर्थात तेच अभंगामध्ये रूपांतरित करताना स्वामी स्वरूपानंदांनीही आपल्यासमोर ठेवलेलं दिसतं. स्वामी स्वरूपानंदांचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांची ज्ञानेश्वरीवरती असणारी अनन्य निष्ठा. त्यांनी ज्ञानेश्वरीचं नित्य वाचन तर केलंच, पण आपल्या सद्गुरूंच्या सेवेसाठी म्हणून त्यांनी स्वतः श्री ज्ञानेश्वरी ग्रंथ लिहून काढला. त्याचबरोबरीने त्यांचं ज्ञानेश्वरीचं चिंतन किती होतं, तर ज्ञानेश्वरीतल्या महत्त्वाच्या निवडक अशा ओव्या बाजूला करून ज्ञानेश्वरी नित्यपाठ हा ग्रंथसुद्धा किंवा हे नित्य पठणासाठीचं वाङ्मयसुद्धा त्यांनी सिद्ध केलं. स्वामी स्वरूपानंदांच्या आयुष्याचं सार त्यांनीच एका अभंगाच्या शेवटच्या चरणात सांगितले, त्याप्रमाणे स्वामी म्हणे झाले कृतार्थ जीवन सद्गुरु चरण उपासिता, हेच आहे. श्री ज्ञानेश्वर माऊलींनी सुद्धा मी ज्ञानेश्वरी ग्रंथ का लिहितो किंवा का लिहिला जातोय भावार्थ दीपिका हा ग्रंथ, हे सांगताना मला सद्गुरू अनुकूल आहेत हे आवर्जून सांगितलंय.
ज्ञानेश्वरी हा ग्रंथ गुरुकृपेचं फलित आहे आणि अभंग ज्ञानेश्वरी हा ग्रंथसुद्धा आपल्या सद्गुरू कृपेचंच वैभव आहे. त्यामुळे या दोन गुरुभक्तांच्या लेखणीतून सिद्ध झालेलं गुरुस्तवन जे 10व्या अध्यायाच्या प्रारंभी येतं ते किती विलक्षण असेल, कारण त्याच्यामध्ये त्या दोघांचा तो भाव आलेला आपल्याला दिसतो. ज्ञानेश्वरीच्या 10व्या अध्यायातल्या गुरुस्तवनाचं वैशिष्ट्य म्हणजे त्याच्यामधले जे शब्दप्रयोग आहेत ते शब्दप्रयोग फार वेगळे आहेत आणि ते समजून घ्यायला सुद्धा आपल्याला खूप विचार करावा लागतो किंवा चिंतन करावं लागतं. जसं उदाहरण सांगायचं झालं तर त्यांनी नमो विशदबोध विदग्धा विद्यारविंद प्रबोधा पराप्रमेय प्रमदा विलासिया या ओवीने त्या सद्गुरुस्तवनाची सुरुवात केली आहे. विशद बोध विदग्धा याचा अर्थ स्पष्ट बोध करण्याविषयी जे कुशल आहेत ते सद्गुरू. आता हा शब्दप्रयोग आपल्या अभंग ज्ञानेश्वरीमध्ये आपल्या वाचकांना कळण्यासाठी म्हणून मांडायचा. मग स्वामी स्वरूपानंदांनी हा शब्दप्रयोग कसा सुलभ प्रचलित मराठीमध्ये लिहिला बघा. शुद्ध ज्ञानदानी होसी तू चतुर तुझ नमस्कार गुरुराया. की शुद्ध ज्ञान दान करण्यामध्ये तू चतुर आहेस म्हणून हे सद्गुरुराया तुम्हाला नमस्कार असो. आणि मग विद्यारविंद प्रबोधा हे सांगताना त्यांनी गुरुराया तुची करसी प्रफुल्ल सुरम्य कमळ विद्यारूप असं सांगितलं. म्हणजे तो जो जो शब्द ज्ञानेश्वर माऊलींनी तिथे योजला आहे त्या त्या शब्दाचं आत्ताच्या प्रचलित मराठीमध्ये अभंग स्वरूपामध्ये त्यांनी भावांतर किंवा रूपांतर केलेलं आपल्याला दिसतं आणि त्यामुळे ते कळायला फार सोपं जातं. अनेक ठिकाणी <clears throat> त्यांनी त्या शब्दांसाठी म्हणजे एकेका शब्दासाठी एक एक चरण लिहिलेला दिसतो. त्यामुळे ज्ञानेश्वरीचा विचार केला तर पहिल्या गुरुस्तवनाच्या ओव्या आणि त्याच्यानंतरच्या 1 ते 9 अध्यायामध्ये कोणकोणते विषय येऊन गेले हे सांगणाऱ्या ओव्या अशी मिळूनची संख्या 49 आहे. आणि अभंग ज्ञानेश्वरीचा विचार केला तर हा सगळा जो भाग आहे म्हणजे थोडक्यात सांगायचं तर 10वा अध्याय अभंग ज्ञानेश्वरीचा 10वा अध्याय सुरू झाल्यापासून भगवद्गीतेच्या 10व्या अध्यायातल्या पहिल्या श्लोकापर्यंत भूय एव महाबाहोपर्यंत जर आपण पाहिलं तर त्याच्यामध्ये 106 चरण येतात. थोडक्यामध्ये प्रत्येक ओवीसाठी स्वामी स्वरूपानंदांनी सरासरी 1-2 चरणांचा आपल्याला विस्तार केलेला दिसतो. म्हणजे दुप्पट, 49च्या दुप्पट साधारणपणाने 98 होतात आसपास आहे ते. प्रत्येक ठिकाणी असंच आहे असं नव्हे, पण ते आपल्याला दिसतं. त्याचं कारण की हे शब्द आपल्या वाचकांना, अभ्यासकांना कळावेत हा त्यांचा प्रयत्न आहे. हे करत असताना स्वामींचं वैशिष्ट्य आपल्याला कुठे कुठे दिसतं ते आपण थोडंसं पाहणार आहोत. त्यांनी आता पहा की स्वानुभूतीचा तू राजराजेश्वर, तुझं नमस्कार गुरुराया. की सद्गुरू हे कसे आहेत, तर म्हणाले स्वानुभूतीचा तू, की हे सद्गुरुराया तुम्ही स्वानुभूतीचे राजराजेश्वर आहात. म्हणजे त्या स्वानुभव म्हणजे स्वतःला आलेला जो अनुभव आहे, प्रचिती, आत्मप्रचिती, ह्याचा परिपूर्ण आविष्कार म्हणजे तुम्ही आहात. की त्याच्यातली कुठलीही गोष्ट अशी नाही की जी तुम्हाला कळली नाही किंवा ज्याचा अनुभव तुम्ही घेतला नाहीत. म्हणून तुम्ही केवळ राजे नाही तर राजराजेश्वर म्हणजे त्या राजांचेही राजे तुम्ही आहात. आणि तुम्ही जे सुज्ञ जन आहात त्या सुज्ञ जनांचं चित्त म्हणजे जणू चकोर आहे आणि त्या चकोराची भूक भागवणारे तुम्ही जणू चंद्रमा आहात असं ते सांगतात. वेदरहस्य, वेद अथांग आहेत, जणू ते सागरासारखे आहेत, पण ते जे सागर वेदरहस्य आहे ते वेदरहस्याचं सागर हा त्यांच्या शिष्यांपर्यंत पोहोचवणारे तुम्ही आहात असं ते म्हणतात. आणि 13वा चरण जो आहे तो फार आणखीन गोड आहे बघा. तुची शुद्ध भावे भजावया स्थान, श्री गुरु वंदन करी तुझं. की जे शुद्ध भावाने भजू इच्छितात, भक्ती करू इच्छितात, त्यांच्यासाठी सद्गुरू सोडून दुसरं कोणतं स्थान असणार. आणि म्हणून हे सद्गुरू राया मी तुम्हाला वंदन करतो आहे. मग तुमचा अधिकार काय आहे, तुम्ही काय देता याच्याबद्दल सांगताना स्वामी स्वरूपानंद असं म्हणतात की आपुल्या स्नेहाची देवी वागेश्वरी जरी अंगीकारी मुक्यातेही. जर समजा की आपली कृपा झाली तर ती कृपेची सरस्वती जी आहे ती एखाद्या मुक्याला सुद्धा किती सक्षम करते, तरी तो प्रबंधी बृहस्पतीशीही करू शके पाही पैज होड. तो बुद्धिमत्तांतल्या बुद्धिमत्त बृहस्पतींशी सुद्धा पैज मारू शकतो, स्पर्धा करू शकतो. आता हे खरं आहे का? थोडंसं चिंतन केलं तर आपल्या लक्षात येईल की याची उदाहरणं आपल्याला संत चरित्रांमध्ये वारंवार आलेली दिसतात. संत एकनाथ महाराजांकडे एक बाई आपल्या मुलाला घेऊन गेली की ज्या मुलाला रोज पुरणपोळी खायला आवडत असे आणि या बाईंची परिस्थिती फार चांगली नसल्यामुळे त्या रोज काही पुरणपोळी करून घालू शकत नव्हत्या. म्हणून त्या चिंतेत असत. त्यांना एकाने कोणीतरी सांगितलं की एकनाथ महाराजांच्या घरी रोज नैवेद्याला पुरणपोळी असते, तू या तुझ्या मुलाला तिथे नेऊन सोड.
त्याप्रमाणे ती बाई त्या मुलाला घेऊन नाथांकडे आली. प्रामाणिकपणे सांगितलं, मी या मुलाला का आणलंय. नाथ महाराज म्हणाले, काही हरकत नाही, तू राहा माझ्याकडे. पण म्हणाले, श्रीराम नामाचा जप करायचा तर तुला पुरणपोळी मिळेल. तो मुलगा म्हणाला, पुरणपोळी देणार आहे तुम्ही, रामाचा काय संबंध, मी एकनाथ एकनाथ म्हणत जाईन. नाथ महाराज काहीच बोलले नाहीत. या मुलाने निष्ठेने एकनाथांचा जप केला, नाथांची सेवा केली. रोज पुरणपोळी तर मिळतच होती, पण त्या पुरणपोळीबरोबर पुढची कृपा काय मिळाली? ज्या वेळेला नाथ महाराजांनी भावार्थ रामायण हा ग्रंथ लिहायला घेतला त्यावेळेला काही काळानंतर असं त्यांना जाणवलं आणि त्यांनी ठरवलं की आता आपल्याला देह विसर्जन करायचं आहे. त्यांनी तसं लोकांना सांगितलं. लोक म्हणाले, अहो तुम्ही हा ग्रंथ सुरू केला, तो ग्रंथ तरी पूर्ण करा, तो अर्धवट कशाला ठेवता? तेव्हा नाथ महाराज म्हणाले, त्याची काळजी करू नका, हा गावबा, म्हणजे आत्ता मी जी गोष्ट सांगितली त्या मुलाचं नाव, हा गावबा तो ग्रंथ पूर्ण करेल. आणि नाथ महाराजांनी त्या गावबावरती कृपा केली. फाल्गुन कृष्ण षष्ठीला नाथ महाराजांनी देहविसर्जन केला. गावबानी नाथांच्या पश्चात हा ग्रंथ पूर्ण केला. पण आता आपण जर तो 40,000 ओव्यांचा संपूर्ण ग्रंथ वाचला तर नाथ महाराज कुठे थांबले आणि गावबानी कुठे सुरू केलं हे कदाचित आपल्या लक्षातही येणार नाही. इतकी सुंदर रचना गावबाकडून घडली. आता याच्यामध्ये गावबाने नक्की काय अध्ययन केलं, कोणती सेवा केली, तर त्याने निष्ठेने गुरूंचं स्मरण केलं, गुरूंचं अनुसंधान ठेवलं, हा भाग बरोबर. पण नाथ महाराजांनी त्याच्यावरती जी कृपा केली त्या कृपेने त्याच्याकडून हे लेखन झालं. म्हणून जे आपल्याला इथे आपल्या स्नेहाची देवी वागेश्वरी जरी अंगीकारी मुक्यातेही तरी तो प्रबंधी बृहस्पतीशीही करू शके पाही पैज होड जे वाचायला मिळतं ना, ते शब्दशः पटून जातं. अशी अनेक उदाहरणं आपल्याला संत चरित्रामध्ये पाहता येऊ शकतात. या <clears throat> उदाहरणांमधनं आपल्याला हाच भाग शिकायचा आहे की सद्गुरू हे सर्वश्रेष्ठ आहेत. सद्गुरूंची कृपा झाली तर कोणतीही गोष्ट त्या साधकासाठी, त्या भक्तासाठी अशक्य नाही. पण आता प्रश्न असा येतो की या सद्गुरूंचं स्तवन तरी कसं करावं? कारण असं आहे की ज्ञानेश्वर माऊलीने वेगवेगळ्या प्रकारे ते आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला. ते असं म्हणाले की ते जे सूर्य आहे त्या सूर्याला काही रंग लावून हे करायचं का? की म्हणाले सूर्याचेही अंगा उठणे लागत असे, जिये महिमेचे करणे ते वाचा बळे वानावे कवणे, का सूर्याची अंगा उठणे लागत असे. मग त्याच्यावरती आपल्या स्वामी स्वरूपानंदांनी सांगताना सांगितलं की म्हणाले की हे जे सद्गुरू आहेत त्या सद्गुरूंना काय सांगा रंग लावोनिया चांग, उजळावे अंग आदित्याचे. इथे आपण उठणं हा शब्दप्रयोग का केलाय की सूर्य आहे तो मुळातच तेजस्वी आहे. या तेजस्वी असणाऱ्या सूर्याला उठणं लावून चोळण्याची काही आवश्यकता नाही, त्याचा कुठला मळ निघणार आहे. तेच इथे सांगताना स्वामी स्वरूपानंदांनी सुद्धा की त्याला उजळवायचं, आदित्याचं अंग उजळवायचं काय, तो मुळातच तेजस्वी आहे, तो आणखीन काय उजळवायचं. तसंच सद्गुरूंचं आहे. किंवा म्हणाले की केवता कल्पतरुवरी फुलोरा, कायसेन पाहुणेर क्षीरसागरा, कवणे वासी कापुरा सुवासुदेवो. माऊली म्हणतात. त्याच्यावरती भाष्य करताना किंवा ते अभंगाच्या रूपामध्ये आणताना स्वामी स्वरूपानंद म्हणतात, अहो कल्पवृक्ष असे जो सहज, जो उपजतच कल्पवृक्ष आहे, तया पुष्पसाज कासयासी. किंवा म्हणाले कापुरा सुगंध कासयाने द्यावा, केवी क्षीरार्णवा पाहुणेर, की त्या क्षीरार्णवाला म्हणजे क्षीरसागराला तो पाहुणचार कसला द्यावा. थोडक्यामध्ये की या सद्गुरूंना उपमा देणं, त्यांना त्यांच्याबद्दल तोंडाने काही सांगणं, शब्दाने काही सांगणं केवळ अशक्य आहे. मग अशा वेळेला काय करावं, म्हणून या निवांत राहोनिया भले, नमन मी केले गुरुश्री गुरुसी. म्हणून म्हणाले निवांत राहावं, उगाच शब्दांचा आटापिटा करू नये आणि सद्गुरूंना शांतपणाने सर्व भावाने नमन करावे. जे माऊलींनी तिथे सांगितलं ज्ञानेश्वरीमध्ये, तेच आपल्याला स्वामी स्वरूपानंदांनी सांगितलेलं इथे दिसतं. जसं माऊली म्हणतात तसंच स्वामी सुद्धा म्हणून या आता स्वीकारावे मौन, धरावे चरण हेची भले, असंही सांगून गेलेले दिसतात. 35वा चरण आहे की मौन स्वीकारावं, उभं राहावं. काही गोष्टी शब्दामध्ये मांडता येत नाहीत म्हणून त्या शब्दामध्ये मांडण्याचा आटापिटा करूच नये. चारी श्रमले परंतु न बोलवे काही, जे आपण देवीच्या आरतीत म्हणतो ते इथेही आपल्याला खरं आहे हे पटतं. दासबोधामध्ये जसं समर्थ रामदास स्वामींनी आता सद्गुरू वर्णवेना जेथे माया स्पर्श शकेना, ते स्वरूप मज अज्ञाना काय कळे सांगितलं ना, तोच भाग इथे आहे. म्हणून स्वामी असं म्हणतात की मौन धरावं आणि त्यांना सर्व भावाने शरण जावं, हेची भले. याच्या पुढचा भाग आपण उद्याच्या टप्प्यामध्ये पाहूया. ओम राम कृष्ण हरी.